दोनशे सहा पिंपरी अनुसूचित जाती जिल्हा पुणे या मतदारसंघातून श्री अण्णा दादू बनसोडे हे आमदार दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये झालेले आहेत. तर हे अण्णा बनसोडे यांचा जन्म चार मे एकोणीसशे अडुसष्टला मोहोळ जिल्हा सोलापूर येथे झाला. त्यांचं शिक्षण H S C I T I झालेलं असून त्यांना मराठी, हिंदी, इंग्रजी या भाषा येतात आणि श्रीमती प्रिया या त्यांच्या विवाहित पत्नी त्यांच्या पत्नी आहेत. त्यानंतर त्यांना एक मुलगा व दोन मुली आहेत. ते बांधकाम व्यावसायिक हा त्यांचा व्यवसाय आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते सदस्य, कार्यकर्ते, नेते आहेत. दोन हजार सहा पिंपरी अनुसूचित जाती जिल्हा पुणे या मतदारसंघातून ते निवडून आलेले आहेत. आता त्यांचं पिंपरी चिंचवडमधील अनेक सामाजिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध असून सन दोन हजार एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार दोनपर्यंत व दोन हजार दोन ते दोन हजार सात ते नगरसेवकही होते व एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार दोनला ते अध्यक्ष स्थायी समितीचे होते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे. दो एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन दोन हजार दोन हे पिंपरी चिंचवड नगर महानगरपालिकेचे स्थायी समितीचे अध्यक्ष झाले आणि त्यानंतर दोन हजार नऊ ते दोन हजार चौदाला महाराष्ट्र विधानसभेवर ते निवडून गेले होते. त्यानंतर ऑक्टोबर दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची फेरनिवड झाली. ते काकडे रेसिडेन्सी फ्लॅट नंबर तेवीस चिंचवड स्टेशन येथे राहतात. त्यानंतर त्यांचं कार्यालयही तेथेच आहे. तर हे दोन हजार एकोणीसला दोनशे सहा पिंपरी अनुसूचित जाती पुणे या मतदारसंघामध्ये जे काही मतदान झालं ते एकूण मतदान झालं एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे पंच्याण्णव आणि पै पैकी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदार अण्णादादू ब बनसोडे यांना शहाऐंशी हजार नऊशे पंच्याऐंशी इतकी मतं मिळाली. त्यानंतर शिवसेनेचे जे ॲडव्होकेट गौतम चाबुक चाबुकस्वार होते त्यांना सदुसष्ट हजार एकशे सत्याहत्तर इतकी मतं मिळाली. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे श्री पवीन प्रवीण गायकवाड यांना तेरा हजार सहाशे एक्क्याऐंशी इतकी मतं मिळाली. त्यानंतर नोटाला तीन हजार दोनशे शेहेचाळीस मतं मिळाली आणि श्री धनराज गायकवाड हे बहुजन समाज पार्टीचे होते, यांना एक हजार दोनशे तेरा इतकी मतं मिळाली. तर आता यावेळेस जे एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे पंच्याण्णव एकूण मतदानापैकी यांना फक्त शहाऐंशी हजार इतकेच मतं मिळालेले आहेत.
आता शहाऐंशी हजार मतं मिळाल्यानंतर उरलेले जे नव्वद हजार मतं आहेत तर ती मतं त्यांच्या विरोधामध्ये आहेत. आणि आता या निवडणुकीमध्ये अडीच वर्षानंतरच्या काळ जो काळ झाला त्या निवडणुकीनंतर राजकीय परिस्थिती फार मोठ्या प्रमाणामध्ये एक झालेली आहे. आणि ह्या राजकीय परिस्थितीमुळे कदाचित निवडणुकीमध्ये विच विचित्र आणि विक्षिप्त असे निकाल लागण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कारण अडीच वर्ष कोरोना काळामध्ये जे दोन हजार एकोणीस नंतर जे सरकार आलं ते अडीच वर्ष व्यवस्थित व्यवस्थितरित्या चाललं. उद्धव बाळासाहेब ठाकरे हे त्यावेळेस मुख्यमंत्री होते. परंतु अडीच वर्षानंतर आताचे जे मुख्यमंत्री आहेत तर त्यांनी शिंदे, एकनाथ शिंदे यांनी ब दुसरा पक्ष काढला त्या शिवसेनेचा आणि चिन्ह मिळवलं. तसंच अजित पवार गट यांनी नवीन पक्ष काढला आणि तसं चिन्ह मिळवलं त्या पक्षाचं. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन भाग झाले, त्यानंतर शिवसेनेचे दोन भाग झाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे एक शरद पवार गट आणि त्यांना तुतारी चिन्ह मिळालं. त्यानंतर अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस यांना घड्याळाचं चिन्ह मिळालं. तो निवडणूक आयोगाकडे, कोर्टाकडे ते काही वाद त्यामधले प्रलंबित आहेतच, अजून त्यांचा पूर्ण काही निकाल लागलेला नाही, हा एक भाग. त्यानंतर शिवसेनेचे तसंच झालं. शिवसेनेचे धनुष्यबाण हे चिन्ह एकनाथ शिंदे यांना मिळालं मुख्यमंत्री. त्यानंतर उरलेलं जे मशाल चिन्ह हे आपले शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मिळालं. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून जर बघितलं तर हा जो परिस्थिती निर्माण झाली आहे राजकीय क्षेत्रामध्ये ती निव्वळ सत्तेची परिस्थिती निर्माण झाली आणि सत्तेसाठी हे लोक कुठलं पक्ष बदलतात, त्यानंतर विविध प्रकारे कोणाच्या पक्षात जातात. म्हणजे एकंदरीत दृष्टीने महाराष्ट्राचं राजकारण हे थोडं गढूळ राजकारण झालेलं आहे. यामध्ये काही स्वच्छता नाही. कोणी निवडणुकीसाठी किती किती तीन तीन चार चार पाच पाच पक्ष बदलून यामध्ये आले, या पक्षामधून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात, फक्त यांना सत्ताधीश व्हायचं एवढंच आहे. लोकांची कामं तसेच पडलेले आहे. आज रस्त्याचे जे प्रश्न आहेत ते तसेच पडलेले आहेत. एकही आमदाराच्या मतदारसंघातील रस्ते चांगले आहेत असा एकही आमदार दाखवा, असं काही झालेलं नाही आहे. दुसरी गोष्ट, त्यानंतर जे जनतेचे जे प्रश्न आहेत ते तशाच पद्धतीचे आहेत. पाणी पुरवठ्याचे प्रश्न आहेत, त्यानंतर विविध प्रकारचे म्हणजे वैयक्तिक लाभाच्या योजनांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, कापसाला भाव मिळण्याचे प्रश्न आहेत, त्यानंतर शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये पीक नुकसानाचे प्रश्न आहेत, असे असंख्य प्रश्न आहेत. परंतु हे प्रश्न कोणीही कधीही सोडवलेले नाहीत. आणि ते जे एकंदरीत आमदारांना खासदारांना जो निधी मिळतो तो केवळ असाच जातो, पाण्यात, पुराच्या पाण्यात रस्ते वाहून जातात. त्यानंतर काही लोकांना त्याचा फायदा होतो, काही लोकांना होत नाही, म्हणजे हा प्रकार. त्यानंतर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, महायुती सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही योजना आणलेली आहे. आता ही योजना कितपत लोकांना पैसे देऊन मतं विकत घ्यायचे की ऐन निवडणुकीच्या काळामध्ये निवडणूक आणली म्हणून लोकांना खूप साशंकता आहे आणि या योजनेवर खूप लोक टीकाही करतात. कारण दोन अडीच हजार रुपयामध्ये, एक दीड हजार रुपयामध्ये एक महत्त्वाचं मत की जे लाख मोलाचं मत आहे ते काही कोणी कोणाला देऊ शकणार नाही. तरी काही अशिक्षित आणि काही जे मतदार आहेत की त्यांना पूर्ण राजकीय क्षेत्राची जाणीव नाही, असे जे काही मतदार आहेत तर ते मतदार कदाचित या दीड दीड हजार महिना घेणे हे महत्त्वाचं ठरवून मतदान करतील अशी एक आशा वाटत आहे. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून जर आपण बघितलं तर तर हा जो प्रश्न महत्त्वाचा आहे हा अतिशय व्यवस्थितपणे चालेल किंवा नाही चालेल हे काय अद्यापपर्यंत माहीत झालेलं नाही. म्हणून या निवडणुकीत हे अण्णाराजू आमदार अण्णाराजू बनसोडे हे निवडून येतील किंवा त्यांना तिकीट मिळेल किंवा का काय हे काही सांगता येत नाही. आणि शक्यतो ते निवडून येतील अशी शक्यता निर्माण जरी झाली तरी त्यामध्ये जे मतदारांचा फरक जो असतो तो फार कमी प्रमाणामध्ये राहणार आहे. म्हणजे याचा अर्थ असा, कारण येथे शिवसेनेचंच खासदार निवडून आलेला आहे, तर त्या खासदार कशा पद्धतीने करामत करतो, कशा कशा पद्धतीने ह्या सहाही मतदारसंघामध्ये आपापलं उमेदवार निवडून आणण्याच्या कामी सहकार्य करतो, त्यावर हे बरंचसं अवलंबून आहे. तर आता या निवडणुका एक जवळ आलेल्या आहेत, तर आमचं हे A T M news channel हे राष्ट्रीय चॅनल असून यामध्ये महाराष्ट्रामध्ये कोणते उमेदवार येतील, काय येतील या संदर्भातली आम्ही माहिती आपण देणार आहोत, इलेक्शनची माहिती देणार आहोत. त्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि लाईकही करा, ज्यायोगे हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत कायम पोहोचत जातील. निवडणुकीचे किंवा इतर काही ज्या संदर्भामधल्या ज्या महत्त्वाच्या घटना असतील त्या बातम्या, काय बातम्या तुम्हाला वृत्तपत्र देतात, परंतु बातम्याच्या पुढे जाऊन त्याच्या अंतर अंतरंगत प्रत्येक आमदारांचा परिचय महाराष्ट्रातील, त्यानंतर मंत्र्यांचा परिचय, त्यानंतर परिस्थिती, निवडणुकीची परिस्थिती, अशा सर्व बाबी आम्ही या संदर्भामध्ये देतो आणि जे कुणी तुम्हाला सांगत नाही ते आम्ही सांगत असतो. तर या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.
आणि एक महत्त्वाचं म्हणजे कॉमेंट करा बरं, हे अण्णा बनसोडे आमदार हे परत निवडून येतात की किती मतांनी येतात, कशा पद्धतीने येतात, हे सांगण्यास काही हे करा. तर जास्त लाईक, सबस्क्राईब आणि कॉमेंट करा.